ऊस गळीताचा हंगाम आता येत्या काही दिवसात चालू होणार आहे. महाराष्ट्रात प्रचंड ऊसाचं उत्पादन होत असतं. या बाबतीत क उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्राची नेहमीच स्पर्धा आहे आणि अशावेळी हंगाम सुरू होण्यापूर्वी शेतकऱ्यामध्ये यंदा दर किती मिळणार, त्याचबरोबर यंदा पहिली उचल किती मिळणार असं एक चित्र मनामध्ये येत राहतं. तर हे शेतकरी जे आहेत या बाबतीत नेहमी विचारणा करतात. शरद जोशी यांनी स्थापन केलेल्या आमच्या या शेतकरी संघटनेमध्ये गेल्या कित्येक वर्षात ऊसाच्या दरासाठी आंदोलनं झालेली आहेत आणि त्याचा गणितही वेळोवेळी मांडत शेतकऱ्यांचा विश्वासही आम्ही संपादन केलेला आहे. तर यामागचे अर्थशास्त्रच असतं. अनेक संघटना की ज्या शरद जोशी स स्थापित संघटनेव्यतिरिक्त आहेत त्या नेहमीच पहिल्या उचलीबाबत आणि अंतिम दराबाबतही एफ आर पीच्या भोवती घुटमळत राहतात. परंतु एफ आर पी ही नेहमीच पहिली उचल ठरावी अशी आमची मागणी असते. ऊसाच्या दराच्या बाबतीत महाराष्ट्रामध्ये ऊस नियंत्रण मंडळ स्थापन झालेलं आहे की ज्यामध्ये शेतकरी प्रतिनिधी पाच, सरकारचे अधिकारी पाच, आणखी कारखानदारांचे पाच प्रतिनिधी असं ते पंधरा जणांचे प्रतिनिधी मंडळ सरकार स्तरावर कार्यरत आहे आणि त्याचे प्रमुख किंवा अध्यक्ष म्हणून राज्याचे मुख्य सचिव हे त्याचे अध्यक्ष राहिलेले आहेत आणि अंतिम दर हा तिथं ठरवला जातो. आता आपण जे बोलणार आहोत ते पहिल्या उचलीबद्दल बोलणार आहोत. यंदा एफ आर पी सव्वा दहा टक्के दहा पूर्णांक पंचवीस दश शतांश या टक्केवारीला पस्तीसशे पन्नास रुपये आहे आणि ही पाहता दक्षिण महाराष्ट्रामध्ये विशेषतः सातारा, पूर्णपणे सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये साडेबारा टक्केच्या वर किंवा आसपास ही रिकव्हरी राहिलेली आहे आणि याचा हिशोब केला तर त्रेचाळीसशे रुपयेच्या वर एकूण एफ आर पी होते. परंतु कायद्याने ऊस नियंत्रण मंडळ ऊस नियंत्रण आदेश एकोणीसशे सहासष्ट प्रमाणे ऊस हा शेतकऱ्यांनीच कारखान्यामध्ये नेऊन पोच करायचा आहे, म्हणजे तोडणी आणि वाहतूक ही जबाबदारी शेतकऱ्यांची आहे, तो खर्च शेतकऱ्यांनी पेलायचा आहे. मी जी त्रेचाळीसशे साडेत्रेचाळीसशे रुपये एफ आर पी म्हणतो ती तोडणी वाहतूक धरून आहे.
आता महाराष्ट्रामध्ये आणि विशेषतः आमच्या या भागामध्ये खरी तक्रार हीच आहे की कारखानदार तोडणी वाहतूक अव्वाच्या सव्वा लावतात आणि ती रक्कम ऊसाच्या एफ आर पीमधून वजा करून देतात आणि तिथंच खरे पैसे मारतात. तर रीतसर सरासरी साडेसातशे रुपये इतकीच तोडणी आणि वाहतूक खर्च असला पाहिजे, परंतु तसा न लावता तो दीडशे दोनशे रुपयांनी जास्त लावतात. हे जर बाजूला ठेवलं थोडं आणि साडेसातशे रुपये तोडणी वाहतुकीचा खर्च धरला तर यंदा जाणाऱ्या ऊसाला साडेपस्तीसशे म्हणजे पस्तीसशे पन्नास रुपये ते छत्तीसशे रुपये नेट पहिली उचल म्हणून शेतकऱ्यांच्या हाती आलीच पाहिजे आणि तेवढी मागणी आमची आहे. आणि मग आता ऊस शेतामध्ये आहे, हा ऊस गळीताला जाऊन त्याच्यापासून बनलेली साखर आणि इतर उपपदार्थ विकून जे पैसे येतील त्याचा हिशोब नंतर पुढल्या वर्षीच्या सप्टेंबरपूर्वी जो फरक राहील तो शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे. आमची नेहमीच मागणी आणि गेल्या किती वीस वर्षापासून ही मागणी आहे की गुजरातमधील सहकारी सगळे कारखाने हे अत्यंत उत्तमपणे चालवले जातात आणि काटकसरीनं चालवून जास्तीत जास्त पैसे शेतकऱ्यांना देण्याचा ते प्रयत्न करतात. त्यामुळं जर ऊसाचा उत्पादन खर्च गृहीत धरला तर चार हजार रुपयाच्या आत हा दर आपल्याला ऊसाचा परवडत नाही. चार हजारच्या वरच ऊसाचा भाव तोडणी वाहतूक खर्च वजा करून शेतकऱ्यांच्या हातात एवढे पैसे यायला पाहिजेत अशी सर्वसाधारण मागणी आहे. पण अंतिम बिलाबाबत आज आम्ही सांगू शकत नाही. अंतिम जे चार हजार किंवा त्याच्यापेक्षा जास्त आम्ही रक्कम म्हणतो त्याबद्दल आज ठोसपणे काही आज सांगता येत नाही. पण पस्तीसशे ते छत्तीसशे रुपये एक रकमी पहिली उचल ही मात्र शेतकऱ्यांना इकडं साडेबारा टक्के रिकव्हरीच्या ऊसाला या कारखान्याने दिलीच पाहिजे अशी यंदा आमची मागणी राहील. आणि त्याबाबत जर कोणी काही ढवळाढवळ कारखान्याने केली, विरोध केला तर मात्र आता आमची संघटना आंदोलनासाठी रस्त्यावर उतरल्याशिवाय थांबणार नाही.